नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सध्या शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिल्याने उबाठाच्या गटाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. आता या प्रकरणाची सुनावणी पुन्हा लांबणीवर पडली आहे. ती म्हणजे 20 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणावरील सुनावणी पार पडणार होती. ही सुनावणी तब्बल महिनाभर पुढे ढकलली आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 17 सप्टेंबरला होण्याची शक्यता आहे. शिवसेनेतील बंडानंतर संपूर्ण राज्याच्या राजकारणाला कलाटणी मिळाली आहे. शिवसेनेचे प्रबळ नेते म्हणून ओळख असणाऱ्या एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून दुसरा पक्ष स्थापन केला. त्यांनी मुंबईहून तीरमार्गे थेट गुवाहाटी गाठली. त्यांच्यासोबत अनेक आमदार खासदारही होते. त्यानंतर शिवसेनेच्या संघर्षाला सुरुवात झालेली. अनेक आरोप प्रत्यारोपानंतर हे प्रकरण थेट सर्वोच्च न्यायालयात पोहोचले आहे. पक्ष आणि चिन्हाचा निकाल आला, ते शिंदेंच्या स्वाधीन करण्यात आले. पण याच निर्णयाविरोधात उबाठा गटाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या प्रकरणावरील सुनावणी गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून शिवसेनेच्या सत्ता संघर्षाविषयीची सुनावणी झालेली नाही. यामुळे या प्रकरणाचा निकाल थेट विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लागण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.